आता माझ्या मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी तुला सांगून जाऊ का? हो, माझ्या तोंडी माझ्या तोंडी कोणी लागू नये, मी त्याच्यातला दुसऱ्या मंत्र्यांसारखा नाही.
गेल्या काही दिवसांपासून औरंगजेबाच्या कबरीवरून वाद उफाळून आला. मंत्री नितेश राणे यांनी देखील औरंगजेबाच्या कबरीवरून काही वादग्रस्त विधानही केली होती. त्यानंतर विश्व हिंदू परिषद आणि काही नेते मंडळींनी औरंगजेबाची कबर उखडण्याची मागणी केली. यानंतर राज्यात नवा वाद निर्माण झाला होता. त्यात नितेश राणे यांचे विधानही सुरूच होते. याचेच पडसाद काल उमटले. सतरा मार्चला नागपूरमध्ये दोन गटात झालेल्या तुफान राड्यानंतर राज्यातील वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. मुख्यमंत्री यांनी केलेल्या आव्हानानंतरही राडा सुरूच होता. विधान भवनांच्या पायऱ्यांवर आज विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना घेरलं. याच मुद्द्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्री नितेश राणेंना त्यांच्या कार्यालयात बोलवून तंबी दिली असल्याची माहिती मिळतेय. राणे तुमची वादग्रस्त विधानं टाळा, अशा कडक शब्दात मुख्यमंत्री फडणवीसांनी राणेंना तंबी दिली असल्याचं बोललं जात आहे. याबाबत राणे यांना विचारलं असता, मी मुख्यमंत्र्यांना स्नेहभोजनाचं निमंत्रण देण्यासाठी गेलो होतो. मी मुख्यमंत्र्यांच्या फेवरेट मंत्र्यांच्या लिस्टमध्ये आहे, तेव्हा मला तोंड उघडायला लावू नका, असं नितेश राणे म्हणाले.
अरे बाबा, गुरुवारी संध्याकाळी मी जेवण ठेवतोय, मग मुख-, पहिला माझा कार्ड मी मुख्यमंत्र्यांनाच देणार ना, ते पण माशाच्या शेपचा इन्व्हिटेशन कार्ड आहे माझं, कारण का मी त्या मत्स्य खात्याचा मंत्री आहे. आता माझ्या मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी तुला सांगून जाऊ का? हो, बाहेर म्हणजे माझ्या हातात घेऊन मला हसले, असं फार मोठी तंबी. आता ते तू बातमी तू चालवतोय रे, ते सगळे ती सगळी बातमी तुम्ही चालवताय.
नागपुर हिंसा को लेकर
आम्ही मी लाडक्या याद्यामधला एक आहे, मुख्यमंत्रीची एक लाडकी मंत्र्यांची यादी आहे, त्याच्यामध्ये नितेश राणेचं नाव आहे, त्याची तू चिंता करू नको. मा-, अरे थांब ना बाबा हिंदीवाले, मला म्हणणं आहे तुम्ही आमच्या माझे मुख्यमंत्री माझ्यावर काय बोलते याची चिंता तुम्ही करू नका. तुझ्या घरात मी डोकवतो काय? तुझा संपादक तुला सकाळी तंबी देऊन बोटेल, मी बोललो काय तुला काय? मग नितेश राणे आतापर्यंत का बोलला नाही? यासाठी आलेलाच नाही तू माझ्या कॅबिनमध्ये आतापर्यंत, कारण का तुझ्या संपादकाने तुला तंबी दिली. हे सांग पहिलं. माझ्या तोंडी माझ्या तोंडी कोणी लागू नये, मी त्याच्यातला दुसऱ्या मंत्र्यांसारखा नाही.
Bureau report, Maharashtra news twenty four.